नमस्कार मित्रांनो, आजची जी कविता आहे ना, ती याच्या पहिले कविता ती मी केली होती, पण ती जरा थोडी लहान होती. आज त्या कवितेमध्ये थोडंफार चेंज केलंय आणि कविता तुम्हाला ती नक्की आवडणार. तर कविता कशी ती ऐकू. याला माईक खाली, मी बोलतोय वर. ऐका आता कविता. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं फेडू कसं उपकार, त्यांनी लय त्रास सहन केला होता बरं. यांचं फेडू कसं उपकार, त्यांनी लय त्रास सहन केला होता बरं. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. अनपढ लोकांना वाटत नाही खरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं हे झालंय बरं. अनपढ लोकांना वाटत नाही खरं. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, <clears throat> बाबासाहेबांनी केलंय बरं. दुश्मनांना वाटत नाही बरं, दुश्मनांना वाटत नाही बरं. या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. साधं पाणी प्यायला अधिकार नव्हता बरं. साधं पाणी प्यायला अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर. साधं पाणी प्यायला अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर. त्यांनी त्यांच्या रक्ताचं पाणी केल्यावर, त्यांनी त्यांच्या रक्ताचं पाणी केल्यावर, या एका पेनाच्या टोकावर, या एका पेनाच्या ताकदीवर, या एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांनी केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. तुम्हाला कविता कशी वाटली, काय वाटली, नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही फक्त व्हिडिओ बघता पण यार तुम्ही लाईकच नाही करत यार.